हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या बुधवार 14 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. पार्थ त्याच्या केबिनमध्ये जीवाची वाट पाहत असतो. तेवढ्यात जीवा तेथे येतो आणि पार्थला विचारतो, बाबा कुठे आहेत? सरनाईकांनी मला मेसेज केला होता की बाबांनी मला भेटायचं आहे, त्यामुळे मी येथे आलोय. तर पार्थ सांगतो, जीवा तुला बाबांनी नाही, मी भेटायला बोलवलंय. सरनाईकांना मीच तुला मेसेज करायला सांगितला होता. हे ऐकून जीवाला मोठा धक्काच बसतो. जीवा विचारतो, तू मला का बोलवलंय? तर पार्थ म्हणतो, 2 दिवसांपूर्वी मी तुला चिठ्ठी लिहिली होती, त्यामुळे तू ऑफिसमध्ये आला, पण लगेचच निघून गेला आणि मागील 2 दिवसांपासून तो ऑफिसला आलेला नाहीये. नेमकं काय घडलंय, काय चाललंय तुझ्या आयुष्यात, तू असं का वागतोय? जीवा एक शब्दही बोलत नाही. पार्थ त्याला म्हणतो, तू असं का वागतोय? आठव, याआधी तू प्रत्येक गोष्ट मला शेअर करायचा, माझ्याशिवाय तुझं पानही हलत नव्हतं, पण आता तुझ्या आयुष्यात काय चाललंय मला माहीतच नाही. लग्न झाल्यापासून तू ऑफिसमध्ये येत नाहीये, एक दिवस आला परत आला नाही. तुझ्या मनात काहीतरी वेगळंच सुरू आहे, विचारांचं रणथंबन सुरू आहे, पण तू ते मला सांगायला तयार नाही. जर तुला माझ्याशी बोलायचं नसेल तर ठीक आहे, तू घरातील इतर कोणाशी तरी बोल, बाबाशी बोल, आईशी बोल, मिथुन काकाशी बोल. आमच्या लग्नाच्या वेळेस तुझं आणि काव्याचं चांगलं बॉन्डिंग झालं होतं, त्यांच्याशी बोललं तरी काही फरक पडणार नाही, तू त्यांच्याशी सुद्धा बोलू शकतोस. परंतु जीवा यासाठी तयार होत नाही आणि म्हणतो, मला कोणाशीच बोलायचं नाहीये, ना आईबाबांशी, ना मिथुन काकाशी, ना तुझ्या बायकोशी. मी जसा आहे तसा मला राहू दे. परंतु पार्थ हा जीवाला फोर्स करतो, असं नाही चालणार, मला तुझी खूप काळजी वाटतेय, तू माझा भाऊ आहेस. परंतु जीवा काहीच बोलत नाही. तर इकडे मिथुन हा घरी मस्त आराम करत असतो, कैरीचं पन्ह पित असतो. तेवढ्यात मानिनी तेथे येते आणि म्हणते, मिथुन भाऊजी चला, आपल्याला खूप कामं करायची आहेत. तर मिथुन म्हणतो, वहिनी तुम्हाला जी काही कामं सांगायची मंजूला सांगा, मी तर आता मस्त कैरीचं पन्ह पिलोय, आता मला एसीत जाऊन आराम करायचा आहे. तर मानिनी सांगते, आज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, आज पार्थ आणि जीवाच्या लग्नाची पहिली मंथ ॲनिव्हर्सरी आहे आणि ती साजरी करायची आहे, त्यासाठी घरात डेकोरेशन करायचं आहे. हे ऐकून मिथुनला सुद्धा खूप आनंद होतो. मिथुन सांगू लागतो, मला आणि माझ्या बायकोला तर lagnanantar आमच्या लग्नाला 1 वर्ष कधी झालं, लग्नाची पहिली ॲन्युअल ॲनिव्हर्सरी कधी आली ते सुद्धा लक्षात नव्हतं, आणि तुमच्या लक्षात पहिली मंथली ॲनिव्हर्सरी आहे का? मानिनी सांगते, हो खरं आहे, तुम्हाला तर जेव्हा मुलगी झाली तेव्हा कळालं की आपल्या लग्नाला 1 वर्ष झालंय. मिथुन हसू लागतो आणि म्हणतो, आता सुद्धा घरात तशीच गुड न्यूज आहे का? तर मानिनी सांगते, असं काही नाहीये, आपल्याला फक्त डेकोरेशन करायचं आहे आणि आता जास्त वेळही नाहीये, लवकर कामाला लागूया. तर इकडे जीवा हा खूप चिडतो आणि म्हणतो, मला कोणाला काही शेअर करायचं नाहीये, माझ्या मनात काय चाललंय ते काही सांगायचं नाहीये. तर पार्थ चिडून विचारतो, तुझं आणि काव्याचं हे काय सुरू आहे? जीवाला मोठा धक्काच बसतो. त्याला वाटतं की पार्थला आपल्याबद्दल आणि काव्याबद्दल सगळं समजलंय आणि तो विचारतो, माझ्या आणि काव्याबद्दल काय?
तर पार्थ विचारतो, तेच तर मी विचारतोय, तुमच्या दोघांचं हे काय सुरू आहे? तू सुद्धा असा हरवलेला असतो आणि काव्यासुद्धा तशाच वागतात. कधी चांगले वागतात तर कधी परक्यासारखं वागतात, कधी चिडलेले असतात तर कधी आनंदात असतात. तुम्ही दोघे सारखेच वागताय लग्नानंतर. मला माहिती आहे की तुझं आणि नंदिनीचं लग्न हे अनपेक्षित होतं, परंतु ते तुझ्या मर्जीने झालंय ना, तू स्वतः नंदिनीशी लग्न केलंय ना, मग तू असं का वागतोय? जर तुझ्या मनात लग्नाविषयी दुसरं काही असतं तर ते मला आधीच समजलं असतं, परंतु तू कोणालाच काही सांगायला तयार नाहीये. जीवा चिडून म्हणतो, मी तुझ्यासमोर हात जोडतो, मला कोणाला काही सांगायचं नाहीये, कोणताच प्रॉब्लेम नाहीये. असं म्हणून जीवा हा रागारागाने तेथून निघून जातो. पार्थला समजतच नाही की तो असं का करतोय. थोड्या वेळानंतर नंदिनी ही पार्थला कॉल करते आणि विचारते, तुम्ही काव्याला पिकअप करायला जाताय का? पार्थ सांगतो, हो मी तिकडंच जातोय. नंदिनी त्याला विचारते, आज आपण मंथली अॅनिव्हर्सरी साजरी करणार आहोत, काव्य आणि जीवाला याबद्दल काहीच लक्षात नाहीये, त्यांना सांगायचं की असंच अंधारात ठेवायचं? मला वाटतं आपण त्यांना सगळं सांगायला हवं. तर पार्थ म्हणतो, नको, आपण त्यांना सरप्राईज देऊया, आईने ठरवलंय तसंच करूया. नंदिनी यासाठी हो म्हणते. तेवढ्यात जीवा तेथे येतो. नंदिनीला खूप आनंद होतो. नंदिनी विचारते, पाहिली की फिल्म, कोणती फिल्म पाहिली? तर जीवा सांगतो, इमोशनल ड्रामा पाहिला. तर नंदिनी म्हणते, इमोशनल ड्रामा कशाला पाहिला, त्यापेक्षा कॉमेडी फिल्म पाहायची ना, इमोशनल ड्रामा पाहून ब्लड प्रेशर हाय होतं. तर जीवा हा लगेचच कानात कापसाचे बोळे घालतो आणि म्हणतो, मला तुझी बडबड ऐकायची नाहीये, गुपचूप मागे बस, आपण घरी जाऊया. नंदिनी त्याच्या बाईकवर बसते आणि दोघेही घरी जायला निघतात. इकडे काव्या ही दोन्ही हातात केक घेऊन येते. तेव्हा पार्थ हा तिला गाडीत बसायला सांगतो. काव्या चिडून म्हणते, दिसत नाहीये का, माझ्या दोन्ही हातात केक आहे, मी दरवाजा कसा उघडणार? पार्थ हा लगेचच गाडीच्या खाली उतरतो, दरवाजा उघडतो, काव्या ही गाडीत बसते. तेव्हा पार्थला दिसतं की तिची ओढणी दरवाजात अडकलीये. तो हसू लागतो. तर काव्या विचारते, आता हसायला काय झालं, इथंच उभं राहायचंय का? तर पार्थ म्हणतो, तुमची ओढणी अडकली आहे गाडीमध्ये. तो दरवाजा पुन्हा उघडतो, ओढणी आतमध्ये घेतो आणि दरवाजा लावून देतो आणि काव्याकडे पाहून स्माईल करू लागतो. काव्याला कळतच नाही की पार्थ असं का करतोय. काव्या चिडून म्हणते, आता आपण दोघांनी येथेच बसून राहायचंय का? मी काय करते, हे जे दोन केक आणले ना त्याच्या पेस्ट्री कट करते, आपण ते विकूया, तुम्ही पैसे गोळा करा. तर पार्थ म्हणतो, एकदम भारी आयडिया आहे, मी मस्त पैसे गोळा करतो, तसंही तुम्ही बेंचवरच बसून राहता, क्लासमध्ये तर जात नाही, हे कलेक्टर बनण्याचं स्वप्न विसरून जा आणि मस्त हा बिझनेस सुरू करा. हे ऐकून काव्या आणखीन चिडते, तर पार्थ मात्र हसू लागतो. इकडे घरात सगळेजण काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनी यांच्या मंथली अॅनिव्हर्सरीची तयारी करत असतात, डेकोरेशन करत असतात.
मानिनी, त्यांची मुलगी, मिथून हे सगळे फुगे फुगवत असतात. तेवढ्यात विक्रम तेथे येतो आणि चक्क पायाने फुगे उडू लागतो. मानिनी चिडून म्हणते, हे काय करताय तुम्ही लहान मुलासारखं? येथे आम्ही मेहनतीने सगळं काम करतोय आणि तुम्ही खेळताय का? लहान राहिला आहात का तुम्ही? तर विक्रम म्हणतो, मी तुला म्हटलं होतं इव्हेंट मॅनेजरला बोलव, हे काम आपल्याला करायचं नाहीये, तू मला का कामाला लावतेस? तर मानिनी सांगते, इव्हेंट मॅनेजरला सांगितलं तर आपल्या माणसासाठी केल्याचं सुख नाही मिळत, तो टच नाही येत ना, म्हणून मी हे केलंय. सगळेजण मस्त फुगे फुगू लागतात. तेवढ्यात मंजू तेथे येते आणि मिथुनला विचारते, मी कशी दिसते? तर मिथुन सांगतो, एकदम सजवलेल्या टेबलसारखी. हे ऐकून ती चांगली चिडते आणि मानिनीला विचारते, वहिनी मी काय काम करू? मानिनी तिला काही सांगणार तर मिथुन म्हणतो, नको वहिनी, मी तिला काम सांगतो. यावरून या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. तर इकडे पार्थ आणि काव्या हे दोघेही घरी येत असतात. तेवढ्यात एका पाणीपुरीच्या स्टॉलसमोर पार्थ गाडी थांबवतो. हे पाहून काव्या खूप खुश होते आणि पार्थला सांगू लागते, तुम्हाला माहिती आहे का, लग्नाच्या आधी मी आणि आरुषी रोज पाणीपुरी खायचो, पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन करायचो, इतक्या पाणीपुरी खायचो की आम्हाला पाहून पाणीपुरीचा स्टॉलवाला खूप खुश व्हायचा, आम्ही त्याचा चांगला बिझनेस करून द्यायचो. पार्थ म्हणतो, मग चला ना आजसुद्धा पाणीपुरी कॉम्पिटिशन करूया, मस्त पाणीपुरी खाऊया. तो गाडीच्या खाली उतरतो आणि काव्याला खाली यायला सांगतो, पण काव्या त्यासाठी नकार देते आणि म्हणते, मला नाही यायचंय. पार्थ विचारतो, काय झालं, आता तर तुम्ही किती खुश होतात. तर काव्या सांगते, आता माझ्या आवडीनिवडी बदलल्या आहे, मला पाणीपुरी नाही खायची आहे. तर इकडे मंजू ही वसू आत्याजवळ येते आणि विचारते, तुला एवढं चिडायला काय झालं? वसू आत्या सांगते, तुला ही रम्या कशी आहे माहिती आहे ना, तिनेच मला हा सगळा घाट घालायला सांगितला, ही मंथली ॲनिव्हर्सरी करायला सांगितली आणि आता मला फोन करून म्हणते की नंदिनी मला बोलली आहे, त्याचा मला राग आलाय, मी पार्टी झाल्यावरच घरी येईल, मी आता घरी येणार नाही, तू काय करायचं ते पाहून घे. मंजू तिला समजावून सांगते, नको काळजी करू, माझी ताई इतकी दमाची आहे की हे सगळं पार्टीचा सत्यानाश ती एकट्याने करू शकते, तिला कुणाचीही गरज नाही आहे. हे ऐकून वसू आत्याला सुद्धा खूप आनंद होतो. तर इकडे पार्थ हा काव्याला समजवण्याचा प्रयत्न करतो की पाणीपुरी खाऊया, नंतर तुम्हाला याची आठवण येईल, परंतु काव्या त्यासाठी नकार देते. पार्थ तिला म्हणतो, ठीक आहे, ही पाणीपुरी तुमच्यावर उधार राहिली, एक दिवस तुम्ही स्वतः मला येथे घेऊन याल आणि आपण दोघे येथे पाणीपुरी खाऊया. असं म्हणून पार्थ गाडीत बसतो आणि दोघेही घरी यायला निघतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जीवा आणि नंदिनी हे दोघे घरी असताना ते त्याच पाणीपुरी स्टॉलजवळ थांबतील आणि दोघे मस्त पाणीपुरी खातील. जीवासुद्धा नंदिनीबरोबर पाणीपुरी खाणार. तर घरी आल्यानंतर जीवा आणि काव्याला जेव्हा समजेल की आपली मंथली मॅरेज ॲनिव्हर्सरी सगळे साजरी करणार आहेत, तेव्हा या दोघांना खूप राग येईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantarhoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.